नमस्कार मंडळी, सर्वप्रथम गुढीपाडवा व नूतन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा निमित्त कांदा लसूण न वापरता श्रीखंडपुरीची थाळी बघतोय. सणासुदीला कमी वेळेत योग्य नियोजन करून व्यवस्थित क्रमवारी लावून झटपट टेस्टी स्वयंपाक कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले घरच्या घरी टेस्टी श्रीखंड कसं बनवायचं ते बघूयात. एकदम सोपं आहे. तर इथे मी 1 लिटर साईसकटचं ताजं दूध आधी तापवून घेतलं आहे. दूध शक्यतो ताजंच घ्यायचं, खूप जास्त गरम नाही आणि थंड नाही, कोमट दूध पाहिजे. म्हणजे आपण दुधात बोट बुडवून 10-20 सेकंद सहज ठेवू शकतो, इतपत गरम असावं. विरजणासाठी 2 चमचे नॉर्मल टेम्परेचरचं ताजं दही घालूया. 10-15 वेळा ह्या पद्धतीने चमच्याने फिरवून चमच्याने मिक्स करायचं आणि झाकण देऊन 10 ते 12 तास ठेवून द्यायचं. 10-12 तास होईपर्यंत दह्याला उघडून वगैरे बघायचं नाही. विरजणासाठी ताजंच दही वापरा, कारण आपण ज्या क्वालिटीचं दह्याचं विरजण लावणार आहोत त्याच क्वालिटीचं दही तयार होईल. त्यामुळे दही लावताना चांगलं आणि ताजं दही वापरा. विरजणासाठी जर तुम्ही खूप आंबट दही वापरलं तर तयार होणारं दहीसुद्धा आंबटच होईल. 12 ते 13 तासानंतर बघूया. परफेक्ट दही झालंय. दूध साईसकट घेतल्याने त्यावर मस्त साईचा थर दिसतो. दही किती वेळात तयार होईल हे वातावरणावर अवलंबून असतं. जास्त गरमी असेल तर लवकर तयार होईल आणि थंड वातावरण असेल तर दही तयार व्हायला जास्त वेळ लागेल. थोडंसं दही खाऊन बघायचं, हलकंसं आंबट लागलं पाहिजे. दही तयार झालेलं नसेल तर आणखी थोडा वेळ थांबायचं. आता भांड्यात एखादी अशी पुरणाची चाळण ठेवून त्यावर स्वच्छ पातळ कापड ठेवायचं, त्यात हे दही घालून घेते. 1 लिटर दुधापासून भरपूर दही झालंय. श्रीखंडासाठी फार आंबट न होता परफेक्ट चक्का कसा तयार करायचा ते बघूया. त्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक आहे. काय करायचं, तयार दह्यात 1 चमचा साखर घालायची आणि मिक्स करायचं. ह्याने काय होतं, थोडा जास्त वेळ झाला तरी चक्का खूप आंबट होत नाही, त्यामुळे नंतर मग त्यात साखर कमी घालावी लागते. आता कापड असं सगळं गोळा करून गाठ बांधून घ्यायची. त्यावर थोडंसं वजन ठेवून हे दही 8-9 तास खालच्या भांड्यासकट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये 9 तास ठेवल्यानंतर बघूया, ह्याच्या खालच्या भांड्यात जे पाणी जमा होतं ते 2-3 तासानंतर चेक केलेलं, रुमालापर्यंत आलेलं, तर ते पाणी मी दुसऱ्या भांड्यात काढून ठेवलेलं. ह्या पाण्यात भरपूर प्रोटीन असतं, त्यामुळे ते फेकून न देता चपातीचं पीठ मळण्यासाठी किंवा आमटीत वगैरे घालू शकतो.
आता ह्याच चाळणीत चक्का काढून घेते. अगदी पनीरसारखं तयार झालंय. 1 लिटर दुधापासून जवळपास 320 ग्रॅम घरचा ताजा चक्का तयार. पुरणासारखा हा चक्का असा चाळणीतून गाळून घ्यायचा, म्हणजे मग जास्त फेटावं लागत नाही आणि छान श्रीखंड तयार होतं. गुढीपाडव्यासाठी कोणाकडे पुरणपोळीचा बेत असेल तर मैद्याची किंवा गव्हाची मऊ लुसलुशीत पुरणपोळी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ह्या दोनही प्रकारच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता किंवा त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. असं गाळून झाल्यानंतर चक्का एकदा वाटीने मोजून बघायचा, म्हणजे साखर घालायला बरं पडतं. तर हे 1 वाटी आणि हे अर्धी वाटी, एकूण 1.5 वाटी चक्का आहे. त्यासाठी साखर किती घालायची बघा. तर त्याच वाटीने मी 1 वाटी पिठी साखर घातली आहे. साखर तशीच अख्खी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. केशर श्रीखंड बनवतोय, त्यामुळे चमचाभर कोमट दुधात 12-15 केशरच्या काड्या 10 मिनिटांपूर्वीच भिजत घातलेल्या ते ह्यात घालून घेते. आता चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं. दूध चमचाभरच घालायचं, जास्त दूध झालं तर श्रीखंड पातळ होईल. केशर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त वेलची पावडर घालून सुद्धा श्रीखंड छानच लागतं. ह्याला जसं जसं फेटत जातो तशी त्याला छान चमक येत जाते. गाळून घेतलं त्यामुळे गुठळी राहायचा प्रश्नच नाही. असं 5 मिनिट छान फेटलं, एकजीव झालं की चाखून बघू शकता. साखर कमी वाटत असेल तर घालता येईल. आपलं हे बरोबर झालंय, पण तुमचं दही जास्त आंबट असेल किंवा विकतचा चक्का देखील कधी कधी आंबट असतो. विकतचा चक्का असेल तर त्याला जास्त साखर घालावी लागते. 6-7 मिनिटातच ह्याला वेगळी चमक येते. केशरमुळे हलकासा कलर पण बदलला आहे. आता ह्यात वेलची पावडर घालूया. आवडत असेल तर जायफळ पावडर पण घालू शकता. तयार झालेलं श्रीखंड जवळपास 520 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त झालं आहे. श्रीखंड म्हटलं की थंडगार छान लागतं, त्यासाठी हे बाउलमध्ये काढून घेते. आवडीप्रमाणे ह्यावर केशर पिस्त्याचे काप घालायचे आणि 2-3 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. किंवा हे श्रीखंड फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस व्यवस्थित राहतं, त्यामुळे सणासुदीला 1-2 दिवस आधीच फ्रीजमध्ये बनवून ठेवलं तरी चालेल. आणि सणाच्या दिवशी गोडाचा पदार्थ आधीच बनवून ठेवल्याने स्वयंपाक पटकन होतो. स्वयंपाकाला सुरुवात करताना आधी वरण भाताचा कुकर लावूया. त्यासाठी कुकरच्या एका डब्यात भातासाठी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय, त्यात गरजेपुरतं पाणी आणि मीठ घालूया. दुसऱ्या डब्यात मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स करून त्यात फक्त पाणी घातलंय. आता कुकरमध्ये तळाशी पाणी घालून त्यावर स्टँड ठेवलाय.
आधी डाळीचा डबा, त्यानंतर भाताचा डबा, त्यावर ही प्लेट आणि ह्या प्लेटवर बटाट्याचे 2 भाग करून स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत.
बटाट्यात पाणी किंवा मीठ काहीच घातलेलं नाही. आता कुकरचं झाकण लावून एक शिट्टी झाली की पुढची 15 मिनिटं मंद गॅसवर शिजवते. कुकर लावला की लगेच पुरीचं पीठ मळून घ्यायचं. त्यासाठी मी इथे पाव किलो गव्हाचं पीठ घेतलंय. यात 2 चमचे बारीक रवा आणि चवीनुसार मीठ घालते. पुरीला रंग आणि चव छान यावी यासाठी 1 चमचाभर पिठी साखर घालायची. तेल गरम न करता अर्धा चमचा कच्चं तेल घालते. आधी हाताने हे सगळं मिक्स करायचं, त्यानंतर थोडं थोडं पाणी घालते. घट्टसर पीठ मळून घ्यायचं. हे बघा, 4-5 मिनिटं मी पीठ मळून घेतलंय. चपातीच्या पिठापेक्षा घट्ट पीठ पाहिजे. आता चमचाभर तेल घालून पुन्हा मळायचं आणि झाकण देऊन ठेवायचं. आता लगेच झटपट पनीरची भाजी करूयात. त्यासाठी 2 टोमॅटो, 1 इंच किसलेलं आलं आणि 3 हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक वाटून घेते. कढईत तेल घालून तेल तापलं की अर्धा चमचा जिरं घालून जिरे तडतडलं की लगेचच वाटलेले टोमॅटो, आलं, मिरची घालते. 2 सांबार पान, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर. तिखटासाठी मी इथे हिरवी मिरची घातली आहे. काश्मीरी मिरची पावडर घातल्याने भाजीला रंग छान येतो. कमी गॅसवर थोडंसं परतलं की यात घालूयात पाव चमचा हळद आणि थोडंसं पनीर मी इथे किसून घेतलंय ते घालते. ह्याच्याने ग्रेव्ही थोडीशी घट्ट होते आणि चवीला खूपच मस्त लागते. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी घातल्याने भाजी जास्त चविष्ट होते, पण प्रमाणातच घालायची. जास्त झाली तर ग्रेव्हीला कडवट चव येऊ शकते. 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा धणे पावडर घालून मिक्स करायचं. गरज वाटली तर थोडंसं पाणी घालायचं. आता गॅस मंद करून झाकण देऊन 2 मिनिटं शिजवायचं. 2 मिनिटांनंतर असं छान तेल सुटलं की ह्यात पनीरचे तुकडे घालूयात. हे 200 ग्राम पनीर आहे. पनीर तळायची वगैरे गरज नाही. आवश्यकतेनुसार पाणी आणि शेवटी चमचाभर गरम मसाला घालते. आता झाकण देऊन फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवायचं. अगदी 5च मिनिटात तयार होणारी बिना कांदा लसूणची टेस्टी पनीरची भाजी तयार. पुरीसोबत तर एकदमच भारी लागते, एकदा नक्की करून बघा. एवढ्या वेळात कुकरमधील वरण, भात आणि बटाटे सुद्धा व्यवस्थित शिजले आहेत. आता बटाट्याची भाजी करूयात. आलं आणि मिरच्या वाटून घेते. कढईत तेल गरम करून अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर मिक्सरला वाटलेलं आलं मिरची घालून त्यात थोडासा कढीपत्ता, 2 चिमूट हिंग, हळद, चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर आणि पाव चमचा साखर घालून थोडंसं परतते. थोडीशी साखर घातल्याने भाजी काही गोड होत नाही, छान चव येते.
आलं आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतलं की ह्यात बटाट्याच्या फोडी आणि वरून 2 चमचे कसुरी मेथी घालूयात. बटाट्यात अशी वरून कसुरी मेथी घातली की भाजी एकदम भारी लागते. बटाटा तुम्ही बघू शकता पाणी न घातल्याने शिजवल्याने लगदा झालेला नाहीये, मस्त अशी सुटसुटीत झाली आहे. बटाटा पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्या फोडी करायच्या म्हणजे भाजी छान दिसते. सगळं व्यवस्थित मिक्स झालं की झाकण देऊन 2 मिनिटांसाठी वाफ आणायची. अगदी 5च मिनिटात होणारी टेस्टी मेथी बटाट्याची भाजी तयार. वरणाला फोडणी देण्यासाठी कढईत तेल गरम केलंय. ह्यात घालूया पाव चमचा राई, पाव चमचा जिरे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो एक मिनिटभर परतला की एखादी हिरवी मिरची घालायची. 5-7 कढीपत्त्याची पानं, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि चिमूटभर हिंग घालून शिजवलेली डाळ घालायची आणि पटकन झाकण द्यायचं म्हणजे फोडणी व्यवस्थित बसते. 2 मिनिटांनंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि एक उकळी आणायची. एखादा गुळाचा खडा किंवा साखर घालायची. ज्यांना मिठाचा अंदाज येत नसेल त्यांनी मग आत्ता मीठ घालायचं. 3-4 मिनिटं छान उकळलं की वरून कोथिंबीर घालायची. मस्तपैकी टोमॅटोचं वरण तयार. वरण भात भाज्या झाल्यानंतर भजीचं पीठ कालवून ठेवते. तर आज मी पालकची भाजी करते, त्यासाठी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. त्यात घालूयात मूठभर कोथिंबीर, हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा चमचा ओवा, थोडासा हिंग, 2 चमचे तांदळाचं पीठ आणि बसेल तेवढं बेसन घालायचं. पाव चमचा हळद घालून थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं. त्यानंतर ह्यात चवीनुसार मीठ घातलंय. मीठ घालताना मोबाईल बंद पडला म्हणून मीठ घातलेलं दिसत नाहीये. आता असं 2-3 मिनिटं फेटून घ्यायचं म्हणजे भजी छान होतात. भजीचं पीठ असं आधीच कालवून ठेवलं की मग पुऱ्या तळल्या की लगेच पटकन भजी तळता येतात. आता एवढ्या वेळात पुरीचं पीठ छान भिजलंय. हे बघा, असं घट्ट पीठ असेल की पुरी लाटायला पिठाची गरज पडत नाही. पुन्हा थोडंसं मळायचं आणि छोटे छोटे गोळे करायचे. लगेच पुऱ्या लाटायला घेऊयात. पुरी शक्यतो तेलावरच लाटायची, गरज वाटली तरच पीठ घ्यायचं. पीठ न वापरता तेलावर पुरी लाटली की पुरी जास्त तेलकट होत नाही आणि तेलही खराब होत नाही. खूप जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशी मध्यम जाडीची पुरी लाटायची. पुरी तळायला तेल आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं, त्यानंतर पुरी तेलात सोडायची. गॅस मीडियम टू हाय असावा.
पुरी मंद गॅसवर तळायची नाही. थोडीशी साखर घातल्याने पुरीला रंग अगदी सुरेख येतो. तुमच्याकडे गुढीपाडव्याला काय बनवलं जातं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा घट्ट पिठाच्या पुऱ्या केल्या की प्रत्येक पुरी अगदी मस्त फुगते. पुऱ्या तळून झाल्या की लगेच तांदळाची कुरडई तळून घेते. कुरडई तुम्ही बघू शकता किती जास्त फुलते ती. सणासुदीच्या नैवेद्याच्या ताटात कुरडई असली की छानच. तर अशी ही खुसखुशीत तांदळाची कुरडई सोप्या पद्धतीने कशी बनवायची ह्याची रेसिपी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. बघितलं नसेल तर नक्की बघा आणि करूनही बघा. कुरडई तळली की लगेच आपलं भजीचं पीठ तर तयारच आहे. गॅस कमी करून ह्यात 1 ते 2 चमचे गरम तेल घालते, म्हणजे भजी छान खुसखुशीत होतात. तेल घातल्यानंतर पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि भजी तेलात सोडायची. गरम तेलाऐवजी चिमूटभर खायचा सोडा देखील घालू शकता. कुरडई तळताना तेल जास्त गरम झालेलं असेल तर मग भजी सोडताना गॅस कमीच करायचा. त्यानंतर मध्यम गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भजी तळून घ्यायची. असं भजीचं पीठ आधीच भिजवून ठेवलं, कुरडया पापड जे काही तळायचं आहे ते आधीच गॅसजवळ आणून ठेवलं की मग तळण्याचं काम एकदाच होऊन जातं, परत परत तेल गरम करावं लागत नाही. मला भजी गरमागरम हवी आहे त्यामुळे मी भजी शेवटी ठेवली, पण कोणाला जर पुरी जास्त गरम आवडत असेल तर मग त्यांनी कुरड्या तळल्यानंतर भजी तळा आणि त्यानंतर शेवटी पुऱ्या तळा. सोडा न घालता भजी छान कुरकुरीत झाली आहेत आणि खूप जास्त तेल सुद्धा पित नाहीत. आता काकडीची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी एक काकडी सोलून बारीक तुकडे करून घेतले आहेत. ह्यात घालूया अर्धा मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, पाव चमचा साखर आणि थोडंसं फेटलेलं दही घालून मिक्स करायचं. यात भाजलेलं शेंगदाण्याचं कूट असेल तर तेही घालू शकता. ही कोशिंबीर सुद्धा भाजी करताना मधल्या वेळेत तुम्ही बनवून ठेवू शकता. मीठ फक्त खायच्या वेळेसच घालायचं. सगळा स्वयंपाक होईपर्यंत श्रीखंड छान सेट झालंय. श्रीखंड तुम्ही 1-2 दिवस आधी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण मी श्रीखंड सकट सगळा स्वयंपाक एकाच वेळेस बनवला आहे. म्हणजे रात्री झोपताना मी दुधाला विरजण लावून ठेवले, त्यानंतर सकाळी दही कापडात बांधून ठेवले आणि संध्याकाळी स्वयंपाकाला सुरुवात करतानाच आधी श्रीखंड बनवून फ्रीजमध्ये ठेवलं. त्यानंतर लगेचच वरण भातापासून पुढचं सगळं तयार. तर अशा प्रकारे योग्य नियोजन करून कांदा लसूण विरहित संपूर्ण नैवेद्याची सात्विक थाळी तयार. एखाद्या सणाच्या दिवशी ही थाळी नक्की बनवून बघा, मला खात्री आहे तुम्हाला आवडेलच. पदार्थ जरी सोपे असतील तरी एवढे पदार्थ शूट करायला बराच विचार आणि बराच वेळ द्यावा लागतो. त्यामुळे खरोखरच ही थाळी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला नेहमी बघता येतील.